हम्म.
नमस्कार, मी अनिल दत्ताराम गावडे, कोकण युवा सेवा संस्था उपसचिव. ॲक्च्युली मी हा व्हिडिओ कोकण युवा सेवा संस्थेमार्फत प्रदर्शित करण्यासाठी बनवत आहे. आता मी या ठिकाणी लोणावळा नांगरगाव या ठिकाणी स्वामींच्या मठामध्ये आहे. ही सर्व जी मंडळी बसलेली आहे ही सर्व मंडळी या ठिकाणची जाणकार मंडळी आहे. म्हणजे थोडक्यात या मठाच्या फाउंडेशनपासून मठाची उपस्थिती कशी झाली, म्हणजे मठ कसा बांधला गेला याच्यापासून या व्यक्तींना सगळं माहिती आहे आणि हे त्या ठिकाणी सगळे मेहनत करून त्याने ही सगळी वास्तू या ठिकाणी उभी केली आहे. तर थोडंसं मी यांच्याकडनं त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की या वास्तूचं महत्त्व काय, हा मठ कसा या ठिकाणी स्थापन झाला आणि यांचं कार्य काय, हे काय काय करतात, काय नाही करतात. पहिली गोष्ट, हे सगळे जाणकार मंडळी आहेत. मी पहिलं सगळ्यांचं हे घेतो. हे आपले टिकम साहेब आहेत, जे इथले आमच्यासाठी प्रमुख आहेत आणि आमची इथली माऊली म्हणजे हे आहेत. हे दुसरे कोरगावकर साहेब आहेत, यांच्याच जोडीचे का काम करणारी व्यक्ती आहे. या दोघांमुळे आज या ठिकाणी हे जे चाललंय हे चाललंय म्हणायला हरकत नाही. स्वामींचा आशीर्वाद आहे, स्वामी पाठीशी आहेत, ही गोष्ट नंतरची आहे. हे दळवी साहेब ज्यांचा व्हिडिओ मी मगाशी बनवला आहे, हे जे काय आहे, ही जी सत्यदत्त पूजेची जी मान मांडणी आहे वगैरे सगळ्याची मेहनत या व्यक्तीची आहे. हे आमचे पाटकर साहेब जे आमच्या भांडूपमधून आहेत, आमच्याबरोबर सेवेसाठी उपस्थित असतात. हे आमचे बळीबुवा, इथे या मठात आम्हाला आणण्याचं आणि हे सगळं दाखवण्याचं आणि आमच्या पाठीशी राहणारी व्यक्ती म्हणजे ही आहे. आज आमचे मार्गदर्शक आणि सगळंच काय जे आहे ते आहेत. आमचं एक रामा रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ आहे, त्या भजन मंडळाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पोहोचलो. आज पाच ते सहा पाच ते सहा वर्ष मी या ठिकाणी सतत येतोय.
आठ वर्ष झाली.
एक दोन वर्ष, एक दीड महिन्यानंतरची जी पूजा असते त्या पूजेला मी असतो. आणि हे जोळेकर साहेब जे यांच्यासोबतचे तिसरे मेंबर आहेत. आता ॲक्च्युली आपल्याला यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की काय कसं आहे. बरं
माझं नाव सांगतो,
टिकम साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की ॲक्च्युली या मठाची स्थापना कशी झाली, म्हणजे मठ उपस्थित करण्याचा किंवा मठ बांधण्याचं तुमच्या मागचा हेतू काय होता किंवा तुम्हाला त्याचं काय काय म्हणजे स्वप स्वप्न हे झालं की काय, कसं थोडंसं एक पार्श्वभूमी सांगा.
पार्श्वभूमी स्वामीराज जनकल्याण. मी महादेव अण्णाजी टिकम, राहणार कांदिवली चारकोप. आणि स्वामीराज जनकल्याण ही संस्था, कबीराचा एक दोहा आहे, देने के लिए अन्नदान, लेने के लिए हरिनाम, करने के लीनता आणि डुबने के लिए डुबने के लिए अहंकार. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचं, परंतु भगवंताचं अधिष्ठान लागतं. तसं स्वामी समर्थांचं या ठिकाणी अस्तित्व भक्तांना मान्य आहे, म्हणून ही संस्था आज गेली चोवीस वर्ष उभी आहे.
दादर मठ, गिरगाव मठात. आणि ही संकल्पना ही संकल्पना जी अन्नदानाची ही स्वामी समर्थ परिवार आम्ही सगळे भक्तमंडळी तिथे येऊन या माध्यमातून हे अन्नदान अभय, साळवी, चंदने, टिकम आणि आपले हे सगळे भक्तमंडळी यांनी संस्था भक्तांच्या घरोघरी जाऊन दादर मठ, गिरगाव मठात उभे राहून अकरा एकवीस रुपये गोळा करून ही संस्था उभी केलेली आहे. या माध्यमातून या ठिकाणी तीन उपक्रम चालतात. अन्नदान, गरीब मुलांना कॉम्प्युटर बेसिक शिकवलं जातं आणि तिसरा उपक्रम आहे की आरोग्यसेवा. मोतीबिंदू ऑपरेशन शंकर हॉस्पिटलच्या थ्रू आज तीन वर्ष दोन हजार शंभर लोकांची ऑपरेशन विनामूल्य संस्थेने केलेली आहेत. या माध्यमातून ही ही पण सत्यदत्त पूजा एका भक्ताला प्रेरणा होऊन आमचे त्यांचं नाव गोडबोले म्हणून पुण्याचे होते आणि गुरुचरित्राचं महत्त्व, गुरुचरित्रात सत्यदत्ताचं महत्त्व दिलेलं आहे. सरस्वती टेमेस्वामींनी दत्त महात्म्यामध्ये या पूजेचं महत्त्व दिलेलं आहे. म्हणून दोन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरापासून या सत्यदत्त पूजा आज या ठिकाणी तीस पूजा संपन्न दर महिन्याला तिसरा रविवार होतात. प्रत्येक भक्तांचे जे काय अनुभव आहेत, काही मानसिक त्यांना त्रास आहे किंवा अन्य काही त्यांच्या कौटुंबिक समस्या आहेत त्या सुटल्या जातात असा भक्तांचा अनुभव आहे.
अनुभव आहे.
या अनुभवातून दोन दोन महिने अगोदर हे सत्यदत्त पूजेचं आयोजन केलं जातं.
म्हणजे दोन महिने अगोदर आपल्याला नाव द्यावं लागेल, तेव्हा दोन महिन्यानंतर आपल्याला त्याचा नंबर लागतो.
नाव द्यावं लागतं आणि त्याची नॉमिनी चार्ज फक्त पाचशे एक रुपये ठेवलेली आहे.
पाचशे एक रुपयाची पावती फाडल्यानंतर पूर्ण पूजेचं रेडी पोझिशन मध्ये म्हणजे माणूस पूजेला बसू शकतो.
पूजेचं सामान मिळत जावं मावशी.
ओके.
आणखी काय विचारायचं ते विचारा, त्याचं दुसरं महत्त्व सांगा तुम्ही.
हे आपले कोरगावकर साहेब आहेत, तुम्हाला म्हणजे अजून काय सुचतंय किंवा तुम्ही काय बोलू शकता?
माझं नाव पूजा संतोष कोरगावकर. या संस्थेत जवळजवळ नाही म्हटलं तर यात पंचवीस वर्ष मी काम करतो आहे.
हो
संस्था कशी झाली हे तुम्हाला सांगितलेली आहे.
हो
संस्थेचं वैशिष्ट्य हे आहे की मेन अन्नदान करणं, म्हणजे जे स्वामी भक्त येतात ह्या लोणावळा गावामध्ये भुकेलेला अन्न, तहानलेलं पाणी ही जी संकल्पना आहे ती होत नसल्या कारणाने ती आपण संकल्प पूर्ण करावा ह्या उद्देशाने हे अन्नदान आपण चालू केलं.
हो
आज चोवीस वर्ष ह्या अन्नदान चालू झालं. पहिल्यांदा आम्ही पौर्णिमेला चालू केलं, त्याचा प्रतिसाद मिळाल्यानंतर गुरुवार चालू झाला, त्याच्या चालू झाल्यानंतर कंटिन्यू आज चोवीस वर्ष आपण दररोजचं अन्नदान आपण ह्या माध्यमातून इथं स्वामी भक्तांना देतो.
ओके.
ह्या व्यतिरिक्त
दररोज दुपारचं जे जेवण आहे किंवा अन्नदान या
दुपारी बारा ते
हां साडेबारा ते अडीचपर्यंत इथं अन्नदान होतं.
ठिकाणी होतं. हम्म.
हां, या अन्नदान व्यतिरिक्त इथं आपण शारीरिक,
तपास.
शैक्षणिक असे पण कार्यक्रम राबवले जातात.
हम्म.
इथं डोळ्याचे ऑपरेशन केले जातात, आठवी ते बारावी मुलं दत्तक घेतली जातात. फार्मसी मुलांसाठी लायब्ररी स्टडी रूम इथं आहे, जी मुलं अभ्यास करणार असेल त्यांच्यासाठी.
हम्म. ओके.
तसंच आपण बेसिक कॉम्प्युटर नॉलेजचं इन्स्टिट्यूट आपल्याकडे उभं आहे इथं.
ओके.
असं आपण स्वामी भक्तांना इथं राहायची पण सोय आहे, पण जे स्वामी भक्त सेवा करत अशा लोकांना राहायची सोय आहे इथं.
ओके.
अशा प्रकारे आज आपण हे कार्य करत आहोत आणि त्याला स्वामी भक्ताचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि हे कार्य अहोरात्र चालावं अशी सर्व स्वामी भक्तांची इच्छा आहे.
ओके. बरं, हे मठ ज्या टायमिंगला आप तुम्ही बांधलात, म्हणजे ज्या टायमिंगला वास्तू उभी केली त्या टायमिंगचा काय अनुभव, म्हणजे काय त्रा त्याच्यामध्ये अडचणी आल्या किंवा कशा पद्धतीचं याचं म्हणजे हे झालं?
अडचणी म्हणजे काय, प्रत्येक कलियुगामध्ये प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा आहे. काही लोक म्हणाले अन्नदान कशाला पाहिजे, म्हणून त्यांनी विरोध केला की अन्नदान येथे काही जरुरी नाही, हिल स्टेशन आहे, लोक येतात, त्यांच्याकडे हॉटेलला पैसे असतात, तुम्ही विकत देऊ शकता.
हम्म.
परंतु कबीराचा दोहा आणि धर्माचं काम असल्यामुळे, अन्नदान ही संकल्पना सगळ्यांच्या डोक्यात असल्यामुळे अन्नदान इथे रोजचं अन्नदान सुरू झालं आणि त्याचा भक्तांनी आस्वाद घेऊन आज त्याच्यातून त्यांना मनशांती, आनंद आणि एक कौटुंबिक सौख्य मिळालं मिळालं जातं. अशा प्रकारचं आदरातिथ्य कुठच्याही मठात होत नाही. लोकांचे बरेच अभिप्राय आहेत, आमची अभिप्रायाची वही पण आहे, ती तुम्ही पाहू शकता.
हम्म.
लोकांचे संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून भक्त येतात, त्यांचे वेगवेगळे अनुभव आहेत. यासारखं वातावरण कुठेही आपल्याला मिळत नाही, हे त्यांचा पहिला. आणि जे आपल्या मठात सर्व भक्त जो एक आदरातिथ्य करतं ते आदरातिथ्य कुठेच केलं जात नाही, हा अनुभव आहे. मठ भरपूर आहेत, कार्यकर्ते त्याला आत्मीयता, तळमळ आणि प्रेम लागतं दुसऱ्याबद्दल, तेव्हा तो आत्मीयतेने केलं जातं.
बरं.
ती तळमळ या भक्तांची सगळ्यांची आहे, असं लोकांचा अनुभव आहे, आमचा काही नाही. जरी आम्ही असलो टिकम असले, कोरगावकर असले, तरी जे आज चाललेलं चोवीस वर्षातलं जे कार्य आहे ते अव्याहत आज आम्ही तीन महिने बघतो, सतत लोकांचे चांगले रिपोर्ट आहेत. म्हणजे हे शेवटी स्वामीनाथ ज्यांच्याकडून ही सेवा करून घ्यायची तीच माणसं इथे येतात. कुठच्याही प्रकारचा मनात हेवेदावे न करता चांगलं उद्दिष्ट ठेवून समाजाचं काम प्रेरित होऊन करायचं आहे आपल्याला पुढे. या माध्यमातून अन्नदान इथेच थांबलं नाही पाहिजे. हे आदिवासी भागामध्ये जे अन्नदान, भुकार्तदारी अन्नपूर्णा, ही पण आमची एक संकल्पना आहे भविष्यात. ही स्वामींची इच्छा असली तर सगळं पूर्ण होईल. आतापर्यंत सगळ्या गोष्टी स्वामींनी पूर्ण केलेल्या आहेत, पुढेही करतील.
बरं, हे दळवी साहेब आहेत, थोडं एक शॉर्टकट तुमचं एखादा अनुभव सांगा. तुमचा तर मी मगाशी पूर्ण एक व्हिडिओ घेतलाय, तरी पण म्हणजे तुम्ही यांच्यासोबत कसे आलात किंवा काय, थोडंसं त्या त्या माध्यमातून थोडं सांगाल तर.
हम्म ते पुढे अजून
हम्म, खरं सांगायचं म्हणजे मी स्वामी समर्थ परिवारमध्ये हे आहे, स्टार्टिंगपासून आहे, तीस पस्तीस हां, डी डी नाईक म्हणून माझे मित्र होते, एका कंपनीत कामाला होतो मेट्रोमध्ये, तर त्यांच्या थ्रू मी आलो.
परिवार डी डी नाईकने त्यांना आणलं.
पण त्यांना पण अक्कलकोटला आणि तिकडे मी घेऊन गेलो. आम्ही पण एक गुलबर्ग्याला एक मठ बांधलं, मठ बांधलं स्वामी समर्थ, तिथे पण लाईफ मेंबर आहे. तिथे जवळजवळ पस्तीस एकर आणि स्वामींचं प्रचंड मूर्ती मोठी, आपली जशी मूर्ती आहे तशी, आणि ते गोशाला आहे, तीन चारशे गायी आहेत. त्याचप्रमाणे वैष्णोदेवीचं मंदिर आहे, तिकडे कार्यरत होतोच मी.
कार्यरत
आणि डी डी नायकांची ओळख झाल्यानंतर मी इकडे आलो. इकडे आल्यानंतर मग कंटिन्यू चालूच आहे, कारण कुठेतरी आपल्याला जवळ पडतं, तिकडे गुलबर्गा जायचं कठीण असतं ना, थोडं लांब. म्हणून आता इथे दर महिन्याला मी श्री सत्यदत्त पूजाला तो येतोच, इतर कार्यक्रमाला येतो. मग श्री सत्यदत्त पूजाला दोन हजार पंधरापासून चालू झाले. आता चालू झाल्यानंतर मी सतरा अठराला जवळजवळ कंटिन्यू तेरा पूजेला बसलो. आणि ते फार महत्त्वाचं. मी जेव्हा अकरा अकरा करायचं होतं मला, तर आमचे बापट गुरुजी होते, त्यांचा अनुभव तर नाही, तुम्ही दहावी तो एवढं येत सगळं काम करताय, सेवा करताय, तर तुम्ही आधी तेरा करा. ते मग ते तेरा का? म्हणतो नाही, तेरा हा रामाचा आकडा आहे. तर म्हणजे ठीक आहे, मी येतोच ना, तर बसायला हरकत नाही. मग तेरा कंटिन्यू पूजेला बसलो नॉनस्टॉप. आणि हे पूजा करते वेळी म्हणजे माझ्या मनात इच्छा होती की आपल्याला प्रत्येक माणसाची इच्छा असते की मला काहीतरी म्हणजे इथे नाही पूजेसाठी असं नाही की मला घर पाहिजे, माझं कणकवलीला मला घर घे घ्यायचं होतं बिल्डिंग. कणकवलीला मी बरंच फ्लॅट दोन वर्ष बघत होतो, पण नाही, पण ह्या माझ्या पूजा विजा झाल्या, पण माझ्या ध्यानी ध्यानीमणी नव्हतं, पण असं गेलं तर फटाफट काम झालं.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे सांगायचं आहे की या ठिकाणी एखादी इच्छा मनात धरून जर आपण या ठिकाणी मनापासून हे पूजा केली, म्हणजे हे केलं तर त्याचं
हा, मनोभावे जर पूजा केली तर ती ॲटोमॅटिक पूजा स्वामी तुम्हाला समजणार नाही. स्वामी जे देतात ना ती तुमची इच्छा असते म्हणत, पण स्वामींना आधीच कळतं. आणि ते जेव्हा ती इच्छा पूर्ण तुम्हाला कळणार पण नाही स्वामी कधी देते.
ओके,
माझा अनुभव आहे आणि माझ्याबरोबर माझा अनुष्ठान ग्रुप पण आहे, त्याच्यामध्ये ज्या लोकांचे लग्न न होते अशी लोक भरपूर आहेत. पण स्वामी त्यांना मी सांगायचो एकच की तुम्ही मनापासून जर केलात अनुष्ठान करा किंवा पूजा करा, ते सांगितलं तुम्हाला स्वामी कधी देतील तर तुम्हालाच कळणार नाही. आणि असं झालं आणि त्यांनी मान्य पण केलं.
म्हणजे मनापासून केलेली पूजा श्रद्धे म्हणजे श्रद्धेने जे करतो त्याच्यातून आपल्याला चांगला फळ मिळतं.
हो हो, नक्की नक्की नक्की, शंभर टक्के तुम्हाला यश मिळतं आणि मिळणारच आणि मिळतच. आणि स्वामी म्हणजे गुरु माऊली आहे. म्हणजे आता माझी आई आता एक वर्षापूर्वी पंच्याण्णव वर्षापूर्वी गेली, पण मी स्वामींना गुरु माऊ माऊलीच मानतो. म्हणजे हा जर म्हणजे आपण तुम्ही तन मन धन करताना तर तुम्हाला काय नाही म्हणजे संकट असतात आपले, काय स्टार सगळ्यांचं चांगले नसतात, माझ्या पण नाही, अडचणी येतात, पण मग सोर्स मिळतो तुम्हाला, चांगला कोणता माणूस मिळतो. आता इथे आल्यानंतर हे टिकम साहेब आहेत, ते काहीतरी मार्गदर्शन, एक कोरगावकर आहे, काहीतरी मार्ग, कुठून तरी आपल्याला मार्ग मिळतो, कोणाच्या रूपात मार्ग उभे राहतात, उभे राहतात, उभे राहतात.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला स्वामी कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन आपला आपल्याला मार्ग देतात. बरं, आता हे जोगळकर साहेब आहेत, हे यांच्या सोबतीचे म्हणजे मेंबर आहेत, सुरुवातीपासून यांच्या बरोबर आहेत. हे या ठिकाणी प्रत्येक पूजेला असतात. जनरली मी जेव्हा जेव्हा येतो त्या टायमिंगला हे असतात, कारण यांचा अगरबत्तीचा एक छोटासा बिझनेस आहे. मी त्याची डिटेल आणि ते सगळं डिटेल तुम्हाला देतो. तुम्हाला एक दोन शब्द बोलू शकता का? म्हणजे एक सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे पाच ते सहा वर्ष झाले मी या ठिकाणी येतो. शनिवार आणि रविवार आमचं मंडळाचा एक ग्रुप, एक सात आठ दहा माणसं असे एक आम्ही शनिवारी सकाळी येतो. शनिवारी सकाळी येऊन पूर्ण रात्रीपर्यंत पूर्ण बिल्डिंगमध्ये जेवढे आपल्याला ज्या ज्या कोपऱ्यापर्यंत पोहोचता येईल त्या त्या कोपऱ्यापर्यंत पोहोचून जी साफसफाई, स्वच्छता, जो आपल्याला सेवा सेवेचा जी वेळ मिळते, चान्स मिळतोय, त्याचा आम्ही पूर्णपणे फायदा घेतो.
साफसफाई,
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अशा पद्धतीची पूजा मांडली जाते. पूजा बारा वाजेपर्यंत, बारा साडेबारापर्यंत पूजा चालते. त्यानंतर आरती होते, त्याच्यानंतर महाप्रसाद होतो आणि आलेली लोक दुपारनंतर जाण्याच्या मार्गात निघतात. जसं टिकम साहेबांनी किंवा आपले कोरगावकर साहेबांनी सांगितलं, तर तो एक मी माझा तुम्हाला एक अनुभव सांगतो की या ठिकाणी जी व्यक्ती येते ती व्यक्ती याच ठिकाणची होऊन जाते. परत या ठिकाणावरनं बाहेर पडण्याची त्यांची त्या त्या व्यक्तीची खूप म्हणजे असं वाटतं की आता ह्या ठिकाणावरून परत घरी पण जाऊ नये. हे माझ्या बाबतीत झालंय, माझ्या बाबतीत होतंय. आणि या लोकांनी एवढं आम्हाला आपुलकी दिली, एवढं म्हणजे लळा लावला की आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या दुसऱ्या घरी चाललो. एक जे आपण राहतो ते आणि हे एक दुसरं. या ठिकाणी आल्यानंतर कधीही आलं तर हे दोन व्यक्तीच असं नाही. आता हे राणे साहेब आहेत जे अकाउंट आणि टेबलचे जे काय पावत्या वगैरे सगळं आहे ते त्यांच्याकडे आहेत, ते बघतात. असे अल्टरनेट यांच्यासारखी जी लोक आहेत सेवा करणारी, ते चार चार आठ आठ दिवस येऊन या ठिकाणी राहतात.
सेवाभावी
स्वतःला जमेल तेवढं त्या पद्धतीत सांगतात. जसं त्यांनी सांगितलं की विनामूल्य या ठिकाणी म्हणजे राहण्याची सोय आहे, ते त्याचा अर्थच असा होता की फक्त या ठिकाणी राहायचं आणि बा आजूबाजूची देवस्थानं फिरायची असा प्रकार या ठिकाणी चालत नाही. या ठिकाणी स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी एक नाही आठ दिवस राहू शकता. तुम्ही स्वामींच्या तुमच्याकडनं होणारी असेल ती सेवा करा, मग त्याच्यातला एक ग्लास धुतला तरी ती स्वामी सेवाच झाली. तर अशा पद्धतीचं या ठिकाणचं सगळं वातावरण आहे. आता आम्ही ह्या बळीबुवा आणि आमचा जो काय ग्रुप आहे, शक्यतो एखाद महिना गेला तर, नाही तर अल्टरनेट एक महिना आम्ही या ठिकाणी येतो. एक दोन दिवसात जेवढं आम्हाला जमेल तेवढी सेवा करतो, जेवढं होईल तेवढं करून परत संध्याकाळच्या गाडीने निघून जातो. मग परत एक ओढ असते की आता आत्ता जाऊन आलोय, मग आता परत कधी जायचंय. मग तो एक महिना पंधरा दिवस दीड महिना हे बघत नाही. जेव्हा मनाला वाटलं, एक चार जणांचं मत एक झालं की आम्ही निघतो, अशा पद्धतीत येऊन या ठिकाणी आमच्याने होणारे आम्ही सेवा करतो. खूप चांगला अनुभव आहे. या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की या ठिकाणची जी पूजा किंवा जे आताचा भक्तिमार्ग चालला आहे, शक्य तेवढं आता जिथे बघाल त्या ठिकाणी स्वामींचंच नामस्मरण चाललंय किंवा स्वामींचीच भक्ती चालली आहे. माहिती नाही, प्रत्येकाला काहीतरी अनुभव असेल. बाकी पण देवदेवता आहेत, देव सगळे एकच आहेत. स्वामी म्हणजेच बाकी सगळे देव देवांमध्ये त्यांचं रूप आहे, असं वेगळं काहीच नसतं.
सामावलेले
पण प्रत्येकाची मानण्याची एक भावना वेगळी असते, कोण कोणाला मानतं, कोण कोणाला मानतं. कुठेही आताच्या या कली मनापासून केलेली पूजा श्रद्धे म्हणजे श्रद्धेने जे करतो त्याच्यातून आपल्याला चांगला फळ मिळतं.
हो हो नक्की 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 शंभर टक्के तुम्हाला यश मिळतं आणि मिळणारच आणि मिळतच. आणि ही स्वामी म्हणजे गुरु माऊली आहे. म्हणजे आता माझी आई आता एक वर्षापूर्वी पंच्याण्णव वर्षापूर्वी गेली, पण मी स्वामींना गुरु माऊ माऊलीच मानतो. म्हणजे हा जर म्हणजे आपण तुम्ही तन मन धनने करताना तर तुम्हाला काय नाही म्हणजे संकट असतात आपले, काय स्टार सगळ्यांचं चांगले नसतात, माझ्या पण नाही, अडचणी येतात, पण मग सोर्स मिळतो तुम्हाला, चांगला कोणता माणूस मिळतो. आता इथे आल्यानंतर हे टिकम साहेब आहेत, ते काहीतरी मार्गदर्शन, एक कोरगावकर आहे, काहीतरी मार्ग कुठून तरी आपल्याला मार्ग मिळतो, कोणाच्या रूपात मार्ग उभे राहतात, उभे राहतात, उभे राहतात.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला स्वामी कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन आपला आपल्याला मार्ग देतात. बरं, आता हे जोगळकर साहेब आहेत, हे यांच्या सोबतीचे म्हणजे मेंबर आहेत, सुरुवातीपासून यांच्या बरोबर आहेत. हे या ठिकाणी प्रत्येक पूजेला असतात. जनरली मी जेव्हा जेव्हा येतो त्या टायमिंगला हे असतात, कारण यांचा अगरबत्तीचा एक छोटासा बिझनेस आहे. मी त्याची डिटेल आणि ते सगळं डिटेल तुम्हाला देतो. तुम्हाला एक दोन शब्द बोलू शकता का? म्हणजे ॲक्च्युली यांना थोडासा पॅरालाइसचा प्रॉब्लेम आहे, त्यांना जास्त म्हणजे असं बोलता येत नाही.
पॅरालिसिस झाल्यामुळे जास्त बोलता येत नाही, म्हणून मी या ठिकाणी जे काय सांगितलं ना त्याच्यावर मला विश्वास आहे संपूर्ण, आणि ते जे सांगणार होते तेच मी सांगणार.
पण
त्याच्या त्या सगळ्यांनी ऐकलं ते मला जे सांगायचं होतं ते या ठिकाणी सांगितलेलं आहे.
थोडक्यात त्यांचं म्हणणं असं आहे की त्या तिघांनी जे सांगितलं तेच आणि त्यांच्याच बरोबर असल्यामुळे वेगळं अजून काही नाही आहे असं त्यांना असं त्यांना म्हणायचं आहे.
हां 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 आणखी वेगळं काही नाही.
पण हे आमचे बळीबुवा जे आमच्याबरोबर सतत असतात. आता मी सुरुवातीला तुम्हाला सगळी हे करून दिली, तर तुम्ही थोडंसं तुमच्या वैयक्तिक किंवा तुम्हाला जो आलेला अनुभव किंवा आपलं आपली जी सुरुवात
मनोगत
इथं येण्या इथं येण्याचं.
झाली म्हणजे आपण भजन स्टार्ट केलं, थोडीशी एक ती माहिती द्या ना.
येण्याचं
म्हणजे आमच्या येण्याचा मी एस टी महामंडळामध्ये नोकरी करत होतो, तर माझ्या बरोबर माझे जोडीदार पाटकर म्हणून होते. पा- पाटकर आणि गणपत पाटील म्हणून ते माझे अ, जोडीदार होते, सहकारी होते.
सहकारी होते.
ते ते प्रत्येक वेळी यायचे ते. आणि त्या आमचं भांडुपला रामेश्वर प्रसाद भजन मंडळ, आमचे आज अ, बो आहेत ना मंगेश आंबेरकर होते, तर ते मला बोलायचे, अरे तुझं एवढं मोठं मंडळ आहे तर तुझा परिवार का घेऊन जात नाही? मग तिथून आम्ही जवळ दोन हजार सतरा सोळा सतरा पासून सुरू झाले ते आम्ही ते अखंडित म्हणजे प्रत्येक महिन्याला येऊन आम्ही ते भजन करायचो. आणि आम्ही शंकर महाराजांचे पण भक्त आहेत, धनकवडी शंकर महाराज त्यांचे आम्ही भक्त आहे, भक्त परिवारामधले आहे आम्ही. त्याच्यामुळे आम्ही इथून आम्ही आम्ही शंकर महा- शंकर महाराजांचं म्हणणं असं होतं, माझ्याकडे याच्यापूर्वी तुम्ही स्वामींचे स्वामींचे दर्शन घ्या, नंतर मा- आम्हाला ते सुचलं नंतर. आणि आमचं असं प्रत्येक होत गेलं की आम्ही इथून स्वामींचं दर्शन घ्यायचं, इथे महाप्रसाद करायचं, इथे भजन करायचं आणि शंकर महाराजांच्या मठात जायचं. त्यानंतर असा मोठा प्रसंग माझ्यावर आला दोन हजार वीस मध्ये सोळा ऑगस्टला मी कोरोनामध्ये पॉझिटिव्ह निघालो आणि म्हणजे अचानक झालं, मी कामावर असल्यामुळे मला काही समजलं नाही ते. आणि सतरा ऑगस्टला सकाळी आठ ते साडेआठ वाजता टिकम साहेबांचा मला फोन आला, अरे तू कसा आहेस म्हणून. तर म्हटलं तुम्हाला काय समजलं? तर मला स्वामींनी काहीतरी सांगितलं की तुम्हाला काय बरोबर. म्हटलं हे शंभर टक्के खरं आहे आणि तुमच्या मुखातून शब्द आला म्हणजे स्वामी बोलले. आता मी म्हटलं एकदम तंदुरुस्त झाला. खरंच झालं की मी पंधरा दिवस याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, पण मला असं काडीचा बी काही त्रास झाला नाही आणि मी सुखरूप त्याच्यातून, म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि त्याच्यानंतर माझा जे परिवार आहे तर म्हणजे आमचे ते दळवी म्हणून आहेत, ते सुनील दळवी म्हणजे माझे मित्र आहेत आमच्या भजन मंडळातले, त्यांनी आमचा हा परिवार एवढा मोठा केला की त्यांनी आपला पुरा भाव भाव म्हणजे भावबंदकी वगैरे सगळं किंवा मित्र परिवार, त्यामुळे आज आज आजच्या पूजेला आम्ही तेहतीस तेहतीस ते चौतीस लोक, म्हणजे आज एकावन्न पूजा आहे, त्याच्यामध्ये चौतीस आमची माणसं आहेत, भांडूप डोंबिवली का कल्याण म्हणजे आमचे मित्र परिवार. म्हणजे ही सगळी त्या स्वामींची कृपा आहे आमच्यावर. आणि माझे का माझे मित्र म्हणजे प्रमोद मिस्त्री म्हणून आहेत माझे, आता त्या दोन आठ दिवस रिटायर झाले आणि त्या त्यांच्या परिवार पण आज माझ्याबरोबर आहे. म्हणजे मला एक समाधान होते, माझ्या एसटीतलं परिवार पण माझ्यावर भरपूर येतात. मी त्यांच्या सगळ्यांचे ऋणी आहे आणि आपल्या सगळ्यांचे पण ऋणी आहे. स्वामी इथल्या टिकम साहेब कोरगाव यांचं ऋणी आहे. म्हणजे आम्हाला कधी पण यांचं एवढं सहकार्यामध्ये म्हणजे मध्ये मध्ये आमची अशी पाच दहा माणसं कधी आम्ही पण फोन केला आज माझी महाप्रसाद बिंदास येऊन कधी पण आमचं नाव सांगून जातात आणि त्यांना जे आदर देते म्हणजे ते म्हणतात की आम तुमच्यामुळे आम्हाला इथे मान मिळतो. त्याबद्दल मी संस्थेचा जास्तीत जास्त ऋणी आहे आणि आपण आमचे जे इथला इंटरव्ह्यू त्याबद्दल पण तुम्हाला धन्यवाद देतो.
धन्यवाद.
बरं, हे आमचे पाटकर साहेब आहेत, हे सेनेतून काम करतात. जनरली बऱ्याचशा वेळेला आमच्यासोबत असतात. त्यांचं राज राजनीतीमधून थोडंसं हे असल्यामुळे शक्यतो प्रत्येक वेळेला त्यांना येणं शक्य होत नाही. तुमचा एखादा छोटासा अनुभव?
मी या ठिकाणी यायला लागल्यापासून आम्ही दोन्ही भाऊ इथे येतो आणि इथं आल्यापासून आम्हाला चांगला दोन्ही भावांना कौटुंबिक समाधानकारक असा अनुभव आहे. या मठात यायला लागल्यापासून समाधानी होत.
बरं, आता ही बाकीची सगळी मंडळी बसलेली आहे.
दोन मिनिटात मी बोलतो.
हे म्हणजे पूजेची थोडीशी मांडावळ दाखवतोय. हे जे सगळे आले आहेत हे आजचे सगळे बघतायत, आजच्या पूजेला बसणारी माणसं आहेत. याच्यात आमचं आणि बाजूवाल्यांचं असं काहीच नाही, सगळेच आमचे आहेत.
कोरगावकर साहेबांना काहीतरी बोलायचं आहे.
बोलताय अं, बरं, साहेबांना अजून काहीतरी, कोरगाव साहेबांना काहीतरी बोलायचं आहे. हा बोला.
स्वामीराज जलकल्याण ही जी संस्था आहे ही सर्व स्वामी भक्तांची संस्था आहे.
हम्म.
इथं येणारा जो भक्त आहे, हे एक वेळ एकदा आला की तो परत इथं आपला सोडून कधी जात नाही, तो आपलाच होतो. ह्या हे संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे.
आणि ह्या संस्थेमध्ये येणारी जी माणसं आहेत ही आपल्या स्वतःच्या भावनेने, स्वतःच्या इच्छेने इथं एकरूप होतात आणि आपापल्या मनाने स्वामी सेवा करण्याची त्यांना स्वामी प्रेरणा देतात. त्याप्रमाणे त्या विनामूल्य विना चार्ज घेतात, इथं सेवा करतात. हे एक या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. आता ही संस्था, ही जी इमारत आहे, हे आहे कसं झालं यातलं वैशिष्ट्य खूप मोठं आहे. आता सांगण्याचा आपला वेळ नाही आहे की जागा कोणी दिली, हे पैसे कसे उभे केले, ही सगळी माहिती तुम्हाला टिकम सांगू शकतात, अभयवैद्य सांगू शकतात किंवा चंदने सांगू शकतात किंवा सुनील साळवी सांग सांगू शकतात की ह्या लोकांनी अहोरात्र मेहनत घेऊन या वास्तूसाठी म्हणा किंवा ह्या जागेसाठी म्हणा, दुसऱ्या आपले संस्थापक अध्यक्ष बाळ कशाळे करून होते त्या व्यक्तीने तन मन धन देऊन त्याने ह्या संस्थेचा उत्कर्ष केला, उरलेली संस्था परत उभी केली.
तन मन धन
असं बरंच काही संस्थेचं नावलौकिक होण्यासारखं हे आहे.
बरं, आता आता पूजेचा वेळ होत आलाय. एक दहा वाजता पूजा चालू होईल, एक नाश्ता होईल, चहा होईल. सगळेच जण इथे या ठिकाणी या व्हिडिओसाठी थांबलेले आहेत. आता मला जर बोलायचं झालं तर मी हे सांगू शकतो की पाच ते सहा वर्ष, मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे पाच ते सहा वर्ष झाले मी या ठिकाणी येतो. जेवढ्या जणांना जेवढं सबस्क्राईब आणि लाईक करताय तेवढं करा. जेवढ्या जणांपर्यंत व्हिडिओ पोचवायचा प्रयत्न करा, पोचता करा. यांनी सांगितल्याप्रमाणे याची जी मूळ पार्श्वभूमी आहे त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा येऊन यांच्याकडनं पूर्ण त्याची पार्श्वभूमीची माहिती घेऊन मी तुम्हाला टाकेन, कारण त्याच्यासाठी वेळ लागेल. आता हा जो आहे हा वेळ कमी पडतोय आणि एवढा मोठा ब्लॉग जाणार पण नाहीये. तर याच्यात जर काय अजून झालं असेल, कारण मी यूट्यूबर किंवा कोण मोठा व्हिडिओ बनवणार नाही, हा माझा पहिला प्रयत्न आहे आणि मी स्वामींच्या मठात येऊन एक हे काहीतरी समोर ठेवण्यासाठी म्हणून करतोय. तर जर काय माझ्याकडनं चुकलं असेल तर ते सांभाळून घेऊन हा व्हिडिओ शक्य तेवढा जास्तीत जास्त तुमच्याकडनं जाईल याचा प्रयत्न करा.
एक आभार
नमस्कार.
आभार.
आभार मानतो मी, एक आभार मानतो मी. स्वामीराज जनकल्याण केंद्र आपले पाटकर गुरुजी आपले एस टी मधले यांच्या सान्निध्यामध्ये इथं भांडुभा ग्रुप येण्याचं प्रयोजन, त्याचं आता कार्य आपले बळीबुवा करतात.
बरोबर आहे.
बळीबुवाला कधीतरी आम्ही फोन केला तर ते आपली टीम घेऊन विना संकोच आमच्या शब्दाला मान देऊन ते तो सेवाचा उपक्रम आहे, साफसफाई असू दे काही असू दे, ते आज आमच्या शब्दाला मान देऊन आणि स्वामी सेवा ह्या उद्देशाने ते येऊन इथं करतात. त्याबद्दल मी स्वामीराज जनकल्याणतर्फे मी त्यांचं संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशी सेवा करा, अशी स्वामी सेवा तुमच्याकडून करून स्वामीने घेऊ दे अशी माझी स्वामीचरणी इच्छा आहे. स्वामी.
स्वामी समर्थ. समर्थ विश्वंभरा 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 स्वामी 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 समर्थ विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्थ विश्वंभरा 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 स्वामी समर्थ विश्वंभरा. अनंत नायक राजा योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री देव दत्त गुरुदेव दत्त. शंकर
महाराज की.